माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, मी गवळण म्हणत आहे. छुम छुम छननन छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन छननन पायी वाजती पैंजण. गागर घेऊन पाणी अशी जाता, गागर घेऊन पाणी अशी जाता, पायी वाजती पैंजण, पायी वाजती पैंजण. छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन पायी वाजती पैंजण. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, पायी वाजती पैंजण, पायी वाजती पैंजण. छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन पायी वाजती पैंजण. गवळणी साऱ्या नटून आल्या, पायी वाजती पैंजण. गवळणी साऱ्या नटून आल्या, पायी वाजती पैंजण. छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन पायी वाजती पैंजण. एका जनार्दनी प्रीतीची राधा, एका जनार्दनी प्रीतीची राधा, पायी वाजती पैंजण, पायी वाजती पैंजण. छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, छुम छुम छननन पायी वाजती पैंजण, वाजती पैंजण, वाजती पैंजण, वाजती पैंजण.